तर आज ना आपण खूपच टेस्टी आणि क्रिस्पी अशी रेसिपी तयार करणार आहोत. तर ह्या रेसिपीचं नाव आहे चना कोळीवाडा किंवा गार्लिक चनासुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, छोटी वाटी म्हणजेच ते 4 ते 5 पोहे खाण्याचे चमचे असेल, आणि 2 चमचे बेसन पीठ आणि अर्धी वाटी मैदा आणि 1 चमचा मी इथे कंटक्की मसाला घेतलेला आहे, 1 चमचा आलं लसणाचं पेस्ट, हळद आणि लाल तिखट. तर मिठाचा मी इथे अजिबात वापर केलेला नाही आहे. जर आपण यामध्ये मीठ टाकलं तर चना जो आहे तो अजिबात क्रिस्पी बनत नाही, फार मऊ होतो नंतर. तर त्यासाठी इथे मिठाचा वापर करायचा नाही आहे. आणि चणे जे आहे ते मी रात्रभर भिजत ठेवले होते. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं मीठ पाणी टाकून चणे टाकून त्याच्या 2 शिट्ट्याच फक्त आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, फार जास्त पण आपल्याला शिजवायचं नाही आहे. आणि चणे जे आहे त्या मिश्रणामध्ये आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. आणि मिश्रण जे आहे ते फार पातळ इथे आपल्याला करायचं नाही आहे, त्याची छान अशी कोटिंग झाली पाहिजे चण्याला. आणि इथे कडकडीत तेल गरम करून त्यामध्ये मी असे एक एक हे मसाला चणे टाकून घेतलेले आहेत आणि खूपच छान असे क्रिस्पी हे गार्लिक चना तयार होतो. तर तुम्ही एकदा खरंच नक्की ट्राय करा या पद्धतीने, खूपच चटपटीत आणि चटकदार असा की नेहमी आपल्याला हे बनवावं असं वाटतंय. तर हे बघा, असं सारखं थोडंफार असं हलवून त्याला तेलातनं बाहेर काढायचं आहे, परत तेलात टाकायचं आहे, असं 2 ते 3 वेळा करायचं आहे. याने ना फार छान क्रिस्पी होतात आणि मऊ पडत नाही. तर हे बघा, मस्तपैकी असे इथे चणे फ्राय करून झालेले आहे. त्यानंतर मी इथे लसण घेतलेलं आहे, त्याला ठेचून घ्यायचं आहे. लसणाला प्रत्येक पाकळी जी आहे ती ठेचून घ्यायची आहे, नाहीतर ती इतकी जोरात फुटते तेलात, सर्व अंगावरती तेल उडेल, त्यामुळे व्यवस्थित त्याला ठेचूनच टाकावं लागते लसणाला. आणि इथे मी कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे, फ्रेश मस्तपैकी असा कढीपत्ता, ते सुद्धा त्यामध्ये टाकून सगळं छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इथे मी काढून घेतलेलं आहे. आणि त्यावरती तुम्हाला हवं ते मसाले तुम्ही आता त्यावरती टाकू शकता, जसं की मी इथे टाकलेलं आहे काळं मीठ आणि चाट मसाला मी इथे टाकलेला आहे, लाल तिखटसुद्धा थोडंसं टाकून घेतलेलं आहे. तिखट आपण अगोदरही टाकलेलं होतं आणि इथे सुद्धा मी थोडंसं तिखट टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी असा गार्लिक चना तयार आहे. चला मग रेसिपी आवडली असेल.